नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. मनपा मराठी मुलांची शाळा क्रमांक 25 शाळेत प्रशासन अधिकारी श्री मल्हारी माने यांची सदिच्छा भेट. मनपा प्राथमिक शिक्षण मंडळाचे प्रशासक अधिकारी माननीय श्री मल्हारी माने यांची मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक 25 येथे सदिच्छा भेट दिली आहे. भेटीदरम्यान माजी नगरसेविका श्रीदेवी ताई फुल्लारे तसेच पर्यवेक्षक श्री भगवान मुंडे उपस्थित होते. शाळेतील वातावरण तसेच शाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता पाहून साहेबांनी शाळेचे कौतुक केले. श्रीदेवीताई फुल्लारे यांचे शाळेस नेहमी सहकार्य असल्याबाबत त्यांचे सुद्धा साहेबांनी कौतुक करून अभिनंदन केलंय. शालेय पोषण आहाराची चव घेऊन शालेय पोषण आहार अतिउत्कृष्ट पद्धतीने दिला जातो, याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक श्री दत्तात्रय चौगुले व सर्व शिक्षक स्टाफचे कौतुक केले. धन्यवाद. प्रतिनिधी अण्णासाहेब खरात, CBS news Marathi, Solapur.